नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. वर्दीतले रक्षकच भक्षक झाल्याची संतापजनक घटना पालघरमध्ये घडली. चौकशीसाठी बोलवलेल्या महिलेवर हवालदारानंच लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना पालघर जिल्ह्यातील कासा पोलीस ठाण्याच्या आवारात घडल्यानं एकच खळबळ उडाली. राज्यात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर असतानाच ज्यांच्यावर सुरक्षेची जबाबदारी असते त्याच पोलीस दलातील कर्मचारी शरद बोगाडे याने एका महिलेला चौकशीसाठी बोलावून घेतलं आणि त्यानंतर एका रूममध्ये नेऊन या महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप या पीडित महिलेनं केलाय. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून डहाणू पोलीस ठाण्यात शून्य क्रमांकानं गुन्हा नोंद करण्यात आलाय. त्यानंतर गुन्ह्याचा तपास पुढील कारवाईसाठी कासा पोलीस ठाण्याकडे हस्तांतरित करण्यात आलाय. हवालदार बोगाडे याच्यावर लैंगिक अत्याचारासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक यतीन देशमुख यांनी तातडीने कारवाई करत कासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे यांची बदली करून त्यांना जिल्हा मुख्यालयात पाठवण्यात आलंय. त्यांच्या जागी अमर पाटील यांची कासा पोलीस ठाण्याचे नवे पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. या धक्कादायक प्रकारामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर सुद्धा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.